तो आपण निश्चिंत राहा, आमचं धोरण पक्का आहे की भाजपच्या विरोधात ही महाविकास आघाडी आहे आणि जो कारभार देशामध्ये आणि राज्यामध्ये आत्ता चालला आहे त्याच्या विरोधात सक्षम उमेदवार राज्यामध्ये उभं करणं आणि ते निवडून आणणं ही तिन्ही पक्ष, वंचित आघाडी असेल, इतर बारके घटक पक्ष असतील, या सगळ्यांना घेऊन आम्ही करणार आहोत.
कोल्हापुरातून shahu maharaj यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जाते महाविकास आघाडीकडून. संभाजीराजेंनी देखील तसे सूतोवाच केले, ते स्वतः लढणार होते, मात्र मी आता वडिलांसाठी थांबणार आहे असं त्यांनी म्हटले. काय नेमकी
नाही, युवराज संभाजीराजेंचं मी मनापासून धन्यवाद पहिल्यांदा देतो की त्यांनी हा निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि शेवटी घर म्हणून शेवटी त्यांची जबाबदारी, त्या जबाबदारीप्रमाणे त्यांनी निर्णय त्या ठिकाणी अत्यंत स्तुत्य अशा पद्धतीचा आहे. महाविकास आघाडी म्हणून मी सातत्यानं सांगत आलेलो आहे, काँग्रेसला ही सीट मिळावी. काँग्रेसला आल्यानंतर आम्ही आदरणीय shahu महाराजांना, मी असेल, PN साहेब असतील, आम्ही जाऊन त्यांना विनंती करू की त्यांनी ही उमेदवारी त्या ठिकाणी स्वीकारा. आणि आमची तमाम कोल्हापूरकरांची इच्छा आहे, कोण का लढावं का लढू नये असं जरी कोण म्हणत असलं तरी शेवटी कोल्हापूरमधला पुरोगामी विचार हा दिल्लीत पाठवायचा असेल तर या पद्धतीची भूमिका येणाऱ्या भविष्यकाळात कोल्हापूरकर घेतील याची मला खात्री.
आपण ज्या पद्धतीने म्हटलं की शाहू महाराजांनी उमेदवार किंवा वयाचा अनेकांनी टीका केली, फिरू शकणार नाहीत, मात्र त्याला देखील sambhajiraje यांनी खडसावलेलं आहे. हे शाहू महाराजांच्या वयाचा विचार करताय तर मोदींचा विचार वय किती आहे याचं पण बघा.
मला वाटते आता वैयक्तिक टीका टिप्पणीची पातळी या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं लोकं करताना दिसत आहेत. शाहू महाराजांच्या बद्दल अशी टीका टिप्पणी करणाऱ्यांना मला त्यांच्या बुद्धीची कीव येते की ते अशा पद्धतीची टीका टिप्पणी करतात आणि म्हणून त्यावर न जाता विचाराचीही लढाई आहे आणि विचारानं आम्ही लढणार आहोत की शाहू महाराजांनी समतेचा संदेश देशाला दिला, आज shahu maharaj त्याच विचारानं पुढं जात असतील तर मला वाटते अशा वैयक्तिक टीका टिप्पणी करणाऱ्यांना मतदार योग्य ते उत्तर देतील.
महायुतीच्या नेत्यांकडून आव्हान केलं जात आहे शाहू महाराजांना की तुम्ही निवडणूक लढवू नका, आदरस्थानी आहात आणि तुम्ही निवडणूक लढवू नका, अशा पद्धतीचं आव्हान महायुतीच्या नेत्यांकडून केलं जातं.
एक प्रकारे भीती निर्माण झाली.
मला वाटते आदराचं स्थान असेल तर महायुतीनं बिनविरोध करून द्यावी. एका बाजूला आदराचं स्थान म्हणायचं आणि ते जर लोकशाहीमध्ये निवडणुकीला उभे राहत असतील तर मग त्यांनी उभं राहू नये असं म्हणण्याचं कारण काय? आणि म्हणून मला वाटते हा विषयांतराचा भाग आहे, त्याच्यात फार पडण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही. शेवटी महाविकास आघाडी म्हणून आम्ही ताकदीने ही निवडणूक लढवणार आहोत.
राज्यात
नेमकी शाहू महाराजांची पर्यंत नावाची अधिकृत घोषणा होईल.
नाही, मी म्हटलं ना की महाविकास आघाडीची बैठक आता काल झाली, परवा झाली, आज सकाळी झाली. आदरणीय पवारसाहेब, उद्धवजी असतील, थोरात साहेब असतील, वंचितचे आंबेडकर साहेब, या सगळे बसून कुठं महायुतीचं तर कुठं झाले, म्हणजे आम्ही महाविकास आघाडीचं कधी होणार आपण विचारतोय, महायुतीचं तर कुठं झाले, म्हणजे अजून सीट किती मिळणार ह्याची चर्चा नाही. किमान आमच्या चार पक्षात, घटक पक्षात निदान एकमत आहे की लढाई करायची आहे म्हणून. महायुतीचं पण किती गोंधळ चाललाय आपण बघतोय.
गेलं तर महायुतीला.
महायुतीमध्ये भाजप जवळपास 36 जागांवर लढण्याच्या तयारीमध्ये दिसते. मित्र पक्षांना कमी जागा येतील असं एकूणच चित्र पाहायला मिळते. राष्ट्रवादी छगन भुजबळ यांनी देखील मागणी केली, जेवढ्या शिंदे गटाला जागा मिळतील तेवढ्याच आम्हाला मिळाल्या पाहिजेत, अशा पद्धतीचा देखील आग्रह त्यांनी केलेला आहे. कसं बघता एकूणच जे काही चाललंय?
नाही, शेवटी भाजप हा पक्ष स्वतःचं अस्तित्व सगळ्या loksabha मतदारसंघामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करणार.
महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार shahu maharaj छत्रपती यांच्या उमेदवारीबाबत महायुतीतील नेते आणि kolhapur चे पालकमंत्री hasan mushrif हे सातत्याने विधाने करताना दिसत आहेत. श्रीमंत shahu maharaj हे आमचे आदर्श आहेत, त्यांनी loksabha निवडणुकीत उभे राहू नये असे आवाहन ते करत असल्याचे दिसत आहे. मात्र त्यावरून आता kolhapur चे माजी पालकमंत्री आणि काँग्रेसचे आमदार satej patil यांनी पालकमंत्री मुश्रीफ यांना सणसणीत उत्तर दिलं आहे. जर श्रीमंत shahu maharaj तुमच्यासाठी आदर्श असतील तर ही निवडणूक बिनविरोध करा असं आवाहन आमदार पाटील यांनी केलं आहे.
आणि म्हणून मी अगदी महिना दीड महिन्यापूर्वी सांगितलं होतं की 5-5चा प्रस्ताव कदाचित या दोन्ही पक्षांना मिळेल. आता काय होते आपण बघूया, अंतिम शेवटी निर्णय महायुतीचा झाल्यावर कळेल की नेमकं दोन्ही पक्षाला आहे त्या जागा राखता आल्या का, किती जास्त मिळालं, हे एक 2-4 दिवसात स्पष्ट होईल मला वाटतं.
2019च्या निवडणुकीत आमचं ठरले या नावाखाली loksabha विजयी झाली तशी. काल sanjay mandlik बोलताना असं म्हणाले की या आमच्या ठरलेमध्ये भाजप आणि शिवसेनाही सोबत होती, आता राष्ट्रवादीही आमच्यासोबत आली.
आता इतिहासामध्ये न जाता भविष्याचा वेध मी घेणार आहे. भविष्य 2024चं काय ते जनता ठरवेल. मी पहिल्यांदाच सांगितलं, ही निवडणूक जनता विरुद्ध महायुती आघाडी अशी असणार आहे. kolhapur च्या जनतेची लढाई असणार आहे. राज्यामध्ये सुद्धा ही निवडणूक जनता विरुद्ध महायुती आघाडी असणार आहे. पुढच्या बाजूला उमेदवार जनता असणार आहे. महायुतीचे जे जे 48 उमेदवार या राज्यामध्ये उभे राहतील त्यांच्या विरुद्ध जनता ही निवडणूक स्वतः हातात घेणार आहे, कारण की लोक कंटाळलेले आहेत. ही लोकांची निवडणूक आहे आणि म्हणून लोक तो योग्य तो निर्णय घेतील आणि लोकांनी काय ठरवायचं ते निश्चितपणे ठरवलेलं आहे, ते आपल्याला दिसून येईल.
या निवडणुकीला मग टॅगलाईन काय असेल?
गेल्या काळात आमचं काय ठरलंय हे होतं, आता काय असणार आहे?
आता काय असेल?
ते होईल, हळूहळू होईल ना. अजून रणांगण सुरू व्हायचं आहे. रणांगण झाल्याशिवाय नेरेटिव्ह सेट होत नाही. अजून उमेदवारी या सगळ्या गोष्टी एकदा झाल्या की मग बाकीच्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतील.
साहेब, संजय राऊत एका ठिकाणी म्हणतात की सांगलीतल्या काँग्रेसची जी जागा आहे तर त्या जागेवर सुद्धा काँग्रेसचे उमेदवार पडतायत. कोल्हापूरची जागा ही शिवसेनेची आहे. तर अशा वादग्रस्त किंवा ज्याच्यावर जास्त चर्चा होणाऱ्या अशा किती जागा पश्चिम maharashtra त किंवा maharashtra त ज्याच्यावर?
नाही, मला वाटतं प्रत्येक, मी मागच्याही देखील म्हणलं, प्रत्येक पक्षाची इच्छा असणार की माझ्याकडे जागा मिळावी. कोण स्वाभाविक आहे. शिवसेनेला वाटतं मला जागा मिळावी, राष्ट्रवादीला वाटतं मला मिळावी, वंचित आघाडीला वाटतं मला मिळावी. शेवटी या चर्चाला पूर्णविराम मिळणार आहे, कारण की शेवटी लढाई आमची फिक्स आहे, आमची लढाई भाजपबरोबर आहे. त्यामुळं हे जरी आज आमच्या काँग्रेसलाही वाटते की आमची एवढ्या जागा लढवाव्यात, शेवटी ज्यावेळी एकत्र बसतील, निर्णय होईल, त्यावेळी तो निर्णय व्यवस्थित होईल आणि महाविकास आघाडी एकसंघपणे आपल्याला या लढाईमध्ये उतरलेली दिसेल.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.